तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज वार आहे गुरुवार आणि आज आहे 14 तारीख. तर हा ब्लॉग मी एक दोन दिवसांनी सोडेन असं वाटतंय मला. आणि आज आपण चाललोय नगरला, राजपालला एक नवीन SALE लागलाय. आपल्याला काही खरेदी नाही करायचं, पण SALE बघण्यासाठी चाललोय. तर कंटिन्यू करा. मी आणि माझा भाऊ चाललोय, बघू शकता इकडं माझा भाऊ गाडी चालू करू राहिलाय. तर चला, कंटिन्यू करा व्हिडिओ, बघू पुढं काय होतंय. तर मित्रांनो, मी आता निघालोय माझी गाडी घेऊन. आपल्याला पहिले कटिंग करायची नाही का? उद्या 15 ऑगस्ट पण आहे, तर मस्त आपण कटिंग करणार आहे विळदला. विलास भाऊच्या दुकानात जाणार होतो, पण विलास भाऊचं दुकान बंद आहे. माझ्या भावाने फोन केला होता आणि माझा भाऊ दुसरी गाडी घेऊन येऊ राहिला मागून. ती गाडी पडली बंद, फिटरसीला गेलेला आहे तो. तर आपण आता चाललेलो आहे माझ्या गाडीवर, म्हणजे माझ्या स्प्लेंडरवर. तर पहिले आपण कटिंग करणार आहे, तर माझा भाऊ येईल. भाऊ आल्यानंतर तो पण कटिंग करणार आहे आणि तिथून पुढे जाणार आपण राजपालला. तिथं बघणार आहे SALE कसं चालू आहे, काय आहे, काय घ्यायचं नाही, पण तरी पण चाललोय आपण. आणि आपल्याला नगरमध्ये जाऊन चप्पल पण घ्यायची आहे. तर बघू पुढे काय काय होतंय, तर कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आलेलो आहे आपण कटिंगच्या दुकानात, बघू शकता. आपल्या गावातलं, देरे गावातलं रुबाब दुकान आहे. तर कटिंग चालू आहे इकडे, बघू शकता. तर मी पण कटिंग करणार आहे, माझ्या भावाला पण करायची, तो येऊ राहिलाय. तर आता मी बसलेलो आहे, बघू शकता कटिंगला. सकाळ सकाळी गर्दी पण नव्हती दुकानात. आपल्या चांदणे भाऊचं दुकान आहे विळदमध्ये रुबाबना म्हणून. तर अर्धी कटिंग झाली आपली इथं आणि परत ते झुपलेले आहेत कटिंग करण्यासाठी. मस्त एकदम क्वालिटी कटिंग करतात. एक 100 एक रुपये रेट आहे फक्त कटिंगचा, नाही का? मस्त बनवा, मस्त कटिंग करतात. तर बघू शकता कटिंग कशी केली, एकदम क्वालिटी. तर कटिंग आवडली तर कमेंट करून सांगा. आणि तिथून पुढे निघालेलो आहे आपण नगरला. तर मित्रांनो, आता चाललोय आपण नगरला राजपालला. कटिंग झाली ना, बघू शकता कशी झाली कटिंग, ओके झाली ना? तर माझा म्हणून मी चाललोय राजपालला, त्याच्यानंतर आपल्याला जायचं नगरला चप्पल घ्यायला. तर चला कंटिन्यू करा. आणि आपण डायरेक्ट डायरेक्ट राजपाल बशी गेल्यावर मी कॅमेरा ऑन करणार आहे. बघू किती गर्दी आहे, काय आहे, SALE bill कसा आहे. काय घ्यायचं नाहीये, पण तरी पण बघू कसं काय आहे. चला कंटिन्यू करा व्हिडिओ. भावाची गाडी आहे, चला. मित्रांनो, आलेलो आहे राजपालच्या खाली. आपण आता आत जाऊ आणि बघू काय कशी गर्दी आहे, कसं काय आहे. जे व्हिडिओ काढला तो खरा आहे का नाही, 199 मध्ये काय भेटतंय का नाही. तर चला पुढं कंटिन्यू करा. मित्रांनो, गर्दी बघा तुम्ही आणि जर का तुम्ही येत असेल तर बघा, बिलिंग करण्यासाठी गर्दी बघा, एवढी खतरनाक गर्दी बिलिंग करण्यासाठी का नाद करायचा नाही. 199 मध्ये भेटते म्हणून सगळं नगर, अख्खं नगर इथेच आलंय मला तर वाटतंय. भाई, एवढी गर्दी खतरनाक, नाद नाही करायचं. हे बघा इकडं फुल गर्दी, फुल तुफान. हे बघा इकडं फुल गर्दी, फुल. इकडे बघा गर्दी, गर्दी बघा तुम्ही नुसती.
तू पण गर्दी आज, आपण पण काहीतरी घेऊ चला. तर मित्रांनो, भरपूर तुफान गर्दी, एवढी गर्दी, खतरनाक गर्दी ना, तर आपण काही घेणार नाही, पण चक्कर मारायला आलोय. हे बघा गर्दी, एवढी खतरनाक गर्दी ना मित्रांनो, नाद खुळा. आणि म्हणजे एवढी खतरनाक गर्दी ना, काही भेटत पण नाही घेण्यासारखं. नाईट पॅन्ट घ्यायची होती मला, पण नाईट पॅन्ट काय क्वालिटी नाही आहे का, मी जशी घातली ना तशी नाही, तर खूप मोठी. तर शोधू आपण तरी पण. तुला काय घ्यायचंय?
शर्ट.
चल मग शर्ट बघू, कुठे बघू शर्ट. मला नाईट पॅन्ट घ्यायची होती, पण काय भेटून नाही राहिली. गर्दी बघा तुम्ही कशी आहे. SALE चालू व्हायची आधी संपत आला इथं असं मला वाटतंय. मित्रांनो, पोरं काय इथं लेडीज पण दिसतंय एडवण करू राहिलं. चला आता शर्ट बघू आपण. हे बघ शर्ट, अरे इथं छोटे शर्ट आहे सगळे, मोठे मला काय वाटत नाही भेटते. 199, 40 नंबर, 42 नंबर. तर मित्रांनो, माझ्या भावाला एक शर्ट आवडलाय, कसं दिसतोय तुम्ही कमेंट करून सांगा. हे बघा, एक शर्ट आवडलाय, त्याने टी शर्टावर शर्ट घातलाय. कस काय दिसतो हर्षद? ओके का? तर मित्रांनो, मला पण एक आवडलाय बरं का. काय करू तुम्ही सांगा, घेऊ का नको? तुम्हाला काय करणार म्हणाले, ब्लॉग तुम्ही नंतर सोडणार आहे. हे बघा, हा आवडलाय. काय करू, गर्दी बघा कसली तुफान गर्दी. कस काय मित्रांनो गर्दी? मित्रांनो, शर्ट घातलाय मी, पण कसं वाटतंय तुम्ही सांगा बरं. काय होतंय नेमकं? कलर जाईन असं वाटतंय मला, तुम्ही सांगा जाईन का नाही कलर. आपण काहीतरी घेतलंय थोडंफार, बघू, पण कॅन्सल पण करू शकतो आपण, शक्यता कमी आहे घेण्याची. तर क्वालिटी काय एवढी हाय आहे बरं का, चांगली, एवढी काय हे नाहीये. तर हे बघा गर्दी बघा तुम्ही बिलिंग काउंटरला, हे बिलिंग काउंटरला गर्दी बघा तुम्ही, आणि तेवढीच गर्दी वरती, तेवढीच गर्दी वरती बघा, तेवढीच गर्दी वरती. हे बघा माझा भाऊ आहे, तर 2 टी शर्ट आणि एक शर्ट घेतला, पण ते आम्ही कॅन्सल करू शकतो. कापड हाय आहे चांगलं, पण बघतो नाही का, आता ट्रायल रूमला चाललोय आम्ही ट्रायल करण्यासाठी, बघू कसं काय आहे. तर गर्दी बघा तुम्ही कसली खतरनाक आहे, एवढी खतरनाक गर्दी ना मित्रांनो. हे बघा ना, एवढी एवढी बिलिंगसाठी एवढी गर्दी आहे. हे बघा बिलिंगसाठी पूर्ण लेडीज, पूर्ण लेडीज. 199 रुपयात काही पण घ्या. होय, तिकडे नाईट पॅन्ट जर का घ्यायचं असेल तर. तर फुल म्हणजे खतरनाक गर्दी नाही का, 199 रुपयात काही पण घ्या. माणसं कमी, लेडीजच जास्त आहेत. तर बघू आता, मी शक्यतो नाही घेणार काही, घेतलं तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. तर चला पुढे बघू काय होतंय. बघा तुम्ही गर्दी कसली खतरनाक आहे. तरी ते तरी बरं झालं, आजच SALE लागलाय. तर मित्र पण आलेले बघू शकता आपले. तर आजच SALE लागलाय, हे तरी बरं झालं. तर चला आता आपण जाऊ नाईट पॅन्टकडे, म्हणजे नाईट पॅन्ट घेण्यासाठी. तर बघू नाईट पॅन्ट कुठे. चल रे.
गर्दी बघा कशी आहे गर्दी. लय तू पण गर्दी. चल पुढं चल तू.
नाही आता.
दे माझ्या हातात. चल तू बघ. टी शर्ट परत एक घेतो काय?
बघ पहिलं काय जात.
अरे छोटी साईज आहे ती, ती छोटी आहे. तिकडे जा ना, इकडे नाईट पॅन्ट आहे, नाईट पॅन्ट बघू. 199 रुपये तरी काय देणार आहे ती. लेके रहेंगे. चलो, 15 ऑगस्ट आहे उद्या.
तर मित्रांनो, बघू शकता इथं मुलांच्या पॅन्टी होत्या नाही का, मुलांचं काउंटर होतं इथं. Night pant with jeans pant with Armani नाही का, आर्मानी जीन्स पॅन्ट सर्व भेटत होतं. तर इथं एवढी गर्दी होती ना, आणि मी त्यांना बोलवतो की 32 साईज द्या, पण साईज तर देतच नव्हते. जे ते गोणीतून जी पॅन्ट येईन ती समोर टाकत होते पूर्ण. तिथं मतलब पूर्ण राडा झाला होता, पूर्ण राडा. इकडं आर्मानी पडली, तिकडं जीन्स पॅन्ट पडले, इकडे हे पडले, ते पडले. जी येत आहे ते पॅन्ट उचकीत आहे, देते फेकून. मी पण दोन तीन पॅन्टी बघितल्या आणि दिल्या तिथंच टाकून एका कोपऱ्याला.
तर मित्रांनो, दोन टी शर्ट एक शर्ट घेतलाय. तर आता चाललोय आपण बिलिंगला. मा भाऊ म्हणला तुझा बिलिंगला, तर मी बिलिंगला जाणार आहे. बघा इथं एक शर्ट आणि दोन टी शर्ट आहेत. तर चला आपण बिलिंग करू, बघू किती वेळ लागतो बिलिंगला. तिथं पण शूट करतो थोडं.
तर मित्रांनो, लाईन खूप मोठी होती, पण मी बळ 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 काहीतरी केलं आणि घुसलो एका जणाच्या मधी आणि दमादमान चाललोय. तरी पण एक तास लागू शकतो नाही का, तरी पण खूप मागं होतो मी. तर आता बिल करून घेतो आणि जातो मग बाहेर, बघू पुढं.
दोन टी शर्ट आणि एक शर्ट घ्यायला 3 तास गेले आमचे. 3 तास, 3 तास आणि बिलिंगला लागला एक तास. म्हणजे 2 तास खरेदीला आणि एक तास बिलिंगला. तर चला आता आपल्याला जायचं दिल्ली गेटला. दिल्ली गेटला आपल्याला जायचं चप्पल घेण्यासाठी, ब्रँडेड एक मस्त क्वालिटी. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग. हे बघू शकता, बिल करून आलोय मी. लय हाल होते बिल करायला. सेल मध्ये येऊच नका चुकून पण. म्हणजे बिलिंगला खूप गर्दी. तसं आहे क्वालिटी सगळं, पण तरी पण बिलिंगला थोडा त्रास होतो. तर चला पुढं काय होतंय बघू.
तर आलो होतो, बघू शकता चप्पलीच्या दुकानात. खूप दिवस झाले नाही का, भाऊ पण बोलत होता चप्पल घ्यायची आहे. तर चप्पल होती त्याच्याकडे, असं नाही काही, पण नाही का आलो होतो दोघांना पण चप्पल घेऊन टाकू म्हणलं एक एक मग. तर दुकानात आलोय, तो काहीतरी करत होता मोबाईलवर. तर त्याला पसंत पडली होती चप्पल, मला पण पडली, मग घेऊन टाकल्या दोन.
तर मित्रांनो, दोन चप्पला घेतलेल्या नाही का. एक 520 रुपयाला एक चप्पल पडली. क्वालिटी चप्पल आहे नाही का, नाच चप्पल आहे फुल. तर 1000 रुपये दिले आपण त्याला, 40 रुपये कमी केले त्यांनी. तर आता चाललोय मी देऱ्याला परत नाही का, म्हणजे आपल्या इकडं देरे आणि नगरमध्ये आलोय. बघू शकता चप्पल घेतली. ए, चल रे, काय आलं?
थांब ना 2 मिनिटं.
चाललोय आता. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग, अजून भरपूर काही आज काय काय घडते माझ्यासोबत बघू. चला.
तर मित्रांनो, पहिले तर मला लागली होती खूप भूक, कारण वाजला होता 1:30. त्याला म्हणलो मस्त एक वडेपाव व्यवस्थित थांब. तिथे पहिले वडेपाव रेडी होत होते. मग आपण एक भाज्याची प्लेट घेतली आणि त्यानंतर दोन दोन वडे घेतले. भजे पण मस्त होते, वडे पण मस्त होते. तर दोन दोन वडे खाल्ले आपण आणि तिथून निघायचे आपल्याला गावाकडे.
मित्रांनो, वडे खाल्ले आहेत आता. आता मला जायचं घरी आणि ह्यो चाललाय अकॅडमीत, म्हणजे अकॅडमीत आहे ना तो. तर मी चाललोय घरी. चला आता आपल्याला आज गाडी नाही घरी जायला, आपण रिक्षा भाड्याने जाणार, म्हणजे गाडी भाडे काळी पिवळी असते त्यांनी. चला मग ती कुठं गाडी भेटते बघू.
तर मित्रांनो, भेटलेली आपल्याला गाडी विळतपर्यंत, कारण विळतपाशी माझी गाडी लावली, तिथून मला माझी गाडी घेऊन देहऱ्याला जायचं नाही का, म्हणजे देहरे गावात. तर ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.